जनसुराज्यच्या बाजूने हा पहिला कल आल्याचं दिसतंय. प्रशांत किशोर ज्यांची एक स्ट्रॉंग एंट्री बिहारच्या राजकारणामध्ये मानली जाते, तिरंगी लढत याच जनसुराज्यमुळे झालेली होती आणि पहिला कल सुद्धा प्रशांत किशोर यांच्या पक्षाच्या बाजूने. अश्विन,
खरं ज्ञानदा, आणि प्रशांत किशोर आपल्याला त्यांची ओळख खरं म्हणजे माहिती आहे ती म्हणजे राजकीय रणनीतिकार. त्यांनी स्ट्रॅटेजी आखून देणं आणि मग पक्षांनी विजय मिळवणं हे गेल्या काही वर्षातलं समीकरण होतं.
स्ट्रॅटेजिस्ट
मात्र तेच प्रशांत किशोर आता प्रत्यक्ष राजकीय आखाड्यात उतरलेत आणि जो पहिला कल येतोय, जसं आता आपल्याला बातमी मिळतेय, पहिला कल जनसुराज पक्षाच्या बाजूने, त्यामुळे NDA च्या बाजूने देखील एक कल जाताना दिसतोय. JDU JDU कडे एक कल जाताना जो दिसतोय आणि एक कल आहे तो जनसुराज पक्ष प्रशांत किशोर यांच्याकडे.
प्रशांत किशोर या सगळ्या लढाईमध्ये किंवा बिहारच्या आत्ताच्या निवडणुकीमध्ये किंग मेकर ठरतात का, त्यांच्यामुळे गणितं विस्कळीत होतात का, याची खूप जास्त उत्सुकता आहे. पहिला कल हा जनसुराज पक्षाच्या बाजूने आल्याची माहिती मिळते. JDU च्या बाजूने सुद्धा एक कल आहे. जनसुराजचे के सी सिन्हा हे आघाडीवरती असल्याची माहिती आहे. तर राघोपूर मतदारसंघातनं tejaswi yadav सुद्धा आघाडीवर आहे, पारंपरिक मतदारसंघ.
खरं, पारंपरिक मतदारसंघ tejaswi yadav आणि जसं तू आता म्हणालीस की येणाऱ्या काळामध्ये खास करून ज्या पद्धतीने गेल्या वेळी गणित पाहायला मिळाले होते आणि आता tejaswi yadav यांचा हा परफॉर्मन्स येणाऱ्या काळामधला त्यांच्या राजकीय कारकिर्दीच्या दृष्टीने फार इम्पॅक्टफुल किंवा महत्त्वाचा ठरणार आहे. आणि जशी आता बातमी आहे, राघोपूर मतदारसंघातनं tejaswi yadav आघाडीवर आहे.
त्यांचे भाऊ तेजप्रताप हे सुद्धा निवडणूक लढवत आहेत, त्यांच्याही कामगिरीकडे लक्ष असेल. पण राघोपूर मतदारसंघातनं तेजस्वी यादवांनी आघाडी घेतलेली आहे. एक खूप स्ट्रॉंग अपोजिशन लीडर किंवा विरोधी पक्षनेता म्हणून आतापर्यंत त्यांची इमेज त्यांनी ठेवलेली आहे. बरीच स्थित्यंतरं त्यांनी दोन हजार वीस सालापासनं बिहारच्या या राजकारणामध्ये अनुभवली आणि केवळ म्हणजे राज्य पातळीवरती याचा परिणाम होईल या निवडणुकांचा असं नाही, तर जसं आपण सुरुवातीपासून म्हणतोय केंद्रीय पातळीवरती सुद्धा या सगळ्या निवडणुकांचे निकाल खूपच इम्पॅक्टफुल ठरणार आहेत.
हो
जनसुराज पक्ष सध्या दोन जागांवरती आघाडीवर आहे. भाजपने एका जागी आघाडी घेतली, JDU एका जागेवरती आघाडीवर आहे, RJD दोन जागांवर.
खरं म्हणजे सध्या जे कल समोर येत आहेत त्यानुसार NDA दोन, महागठबंधन दोन, जनसुराज एक, इतर तीन, एकूण आठ कल ज्ञानदा समोर येत आहेत. दोनशे त्रेचाळीस जागा आहेत, त्यामुळे एकशे बावीसचा मॅजिक फिगर आहे.
हो,
आणि जसं आपण म्हणतोय पोस्टल मतमोजणी सुरू झाली आहे साडेआठच्या सुमारास, म्हणजे आतापासून जवळपास वीस मिनिटांनी ईव्हीएमची मतमोजणी सुरू होती आणि मग मात्र गणितं जी आहेत ती आपल्याला फटाफट समोर येऊ लागतील. सध्याची जी अपडेट आहे त्यानुसार tejaswi yadav आणि त्यासोबतच तेजप्रताप यादव हे दोघंही आघाडीवर असल्याचं कळतंय. याचं कारण आता आपल्याला जशी बातमी आलेली होती, tejaswi yadav राघोपूर मतदारसंघ आणि महुआमधनं तेजप्रताप यादव हेही आघाडीवर आहेत. त्यामुळे सध्या काही सरप्राईजेस किंवा काय म्हणू आपण अपसेटच्या दृष्टिकोनातनं असं काही पाहायला मिळत नाही. पण जसं आपण म्हणतोय की ही पोस्टल मतमोजणी आहे, त्यामुळे पोस्टल मतमोजणी नंतर जेव्हा ईव्हीएम ची सुरुवात होईल तेव्हा कदाचित काय चित्र बदलतं का, चित्र जे आहे ते आपल्याला बघायला मिळू शकतं. मात्र सध्याची जी अपडेट आहे, तारापूर इथून उपमुख्यमंत्री सम्राट चौधरी देखील आघाडीवर आहेत.
अगदी दहाच जागांचे कल हाती आलेले आहेत आणि हे चित्र अर्थातच बदलत राहील प्रत्येक क्षणागणिक, कारण केवळ आत्ताशी पोस्टल बॅलेटची मोजणी सुरू झालेली आहे. खूपच सुरुवातीचे हे सगळे कल आहेत दोनशे त्रेचाळीस मतदारसंघ आहेत, एकशे बावीसची मॅजिक फिगर आहे. तारापूर इथनं उपमुख्यमंत्री सम्राट चौधरी आघाडीवरती आहेत. अनंत सिंग मोकाम इथनं आघाडीवरती असल्याची माहिती आहे. जनसुराजच्या बाजूनं पहिला कल होता के सी सिन्हा कुंभरार हे आघाडीवरती आहेत, तर राघोपूर मतदारसंघातनं tejaswi yadav यांनी आघाडी घेतली आहे. त्यांचे भाऊ तेजप्रताप यादव महुआमधनं निवडणूक लढवत आहेत, ते सुद्धा आघाडीवरती असल्याची माहिती मिळते. एकूण चार हजार तीनशे बहात्तर टेबल्सवरती मतमोजणी सुरू आहे. प्रत्येक टेबलवरती निवडणूक आयोगाचे एक मतमोजणी निरीक्षक असतील, मतमोजणी सहाय्यक असतील आणि सर्वपक्षीय उमेदवारांचे जवळपास अठरा हजार प्रतिनिधी सुद्धा या सगळ्या प्रोसेस दरम्यान उपस्थित असणार आहेत. बिहारच्या निवडणुका अनेक अर्थांनी केवळ राज्य पातळीवर नाही तर देश पातळीच्या दृष्टीने सुद्धा महत्त्वाच्या आहेत, कारण आपल्याला कल्पना आहे NDA चा एक भाग आहे nitish कुमारांचा पक्ष आणि भाजपकडे पूर्ण बहुमत नाही.
हो,
एकूण बारा खासदारांचं पाठबळ आहे नितीश कुमारांकडे, त्यामुळे नितीश कुमारांना जपणं, सांभाळणं, त्यांना अकोमोडेट करून घेणं हे भाजपसाठी आत्ताच्या घडीला खूपच महत्त्वाचं आहे. एकशे एक एकशे एक असं विभाजन करण्यात आलं आणि यावेळेला पासवान यांचा जो पक्ष आहे तो सुद्धा स्वतंत्रपणे लढवत नाही, कारण गेल्या वेळेला सुद्धा स्वतंत्रपणे तो पक्ष निवडणूक लढवल्यामुळे बरीच गणितं बदललेली पाहायला मिळाली. काही अपडेट येतात अश्विन. NDA सहा जागांवर आघाडीवर आहे, महागठबंधन सहा जागा, NDA च्या जागा दहा झाल्यात, RJD चार, Congress दोन.
त्यामुळे एकवीसच्या पुढे आता तेवीसच्या आसपास कल गेलेले आहेत. दोनशे त्रेचाळीस पैकी तेवीस कल, ज्याच्यामध्ये आठ आणि चार म्हणजे NDA बारा, महागठबंधन सहा, जनसुराज दोन आणि इतर तीन. त्याच्यामुळे जे NDA किंवा एक्झिट पोलचे जे आकडे सांगत होते की NDA च्या बाजूने कौल जाऊ शकतो, सध्याची जी आकडेवारी आहे पोस्टलची ती तरी नऊ आणि चार तेरा, चार आणि दोन सहा, त्यामुळे सध्या तरी NDA पुढे दिसत आहे.
NDA पुढे आहे, महागठबंधन त्याच्या पाठोपाठ आहे, जनसुराज्य दोन आणि इतर तीन अशी सध्याची परिस्थिती बिहारमधली. आणि हे आकडे खूप वेगानं बदलतात. आपण बायफर्केशन जर का बघितलं तर भाजप नऊ जागांवरती आघाडीवर आहे, JDU चार जागांवरती आघाडी टिकवून आहे, RJD सहा जागांवरती आघाडीवर असल्याचं चित्र पाहायला मिळतंय. खरी फाईट जी आहे, खरी लढाई जी आहे ती भाजप आणि इतर पक्षांमध्येच आहे. एक प्रकारे जे चित्र आहे ते nitish kumar विरुद्ध विरोधी पक्ष असं जरी हे चित्र असलं तरी सुद्धा आणखी एक मोठी अपडेट ती आपण सांगूया. मैथिली ठाकूर जी प्रसिद्ध गायक आहे, तिने यावेळेला अलीपूर मतदारसंघातनं निवडणूक लढवलेली आहे आणि मैथिली ठाकूर सुद्धा आघाडीवरती असल्याचं वृत्त आहे.
हो
NDA पंधरा, त्याच्यामध्ये भाजप अकरा जागा, JDU च्या चार जागा आहेत, RJD सहा जागांवरती आघाडीवर आहे, तर Congress चार जागांवरती आघाडी टिकवून आहे. अश्विन,
खरं, मैथिली ठाकूरबद्दल ज्ञानदा आपल्याला बोलायला हवंय असं कारण जेव्हा मैथिली ठाकूरची उमेदवारी जाहीर झाली तेव्हा मला वाटतं अंतर्गत पक्षामधूनच काही कुरबुरी ज्या आहेत त्या समोर आलेल्या होत्या, मात्र तरी देखील पक्ष ठाम राहिला, मैथिली ठाकूरची उमेदवारी जाहीर झाली आणि आता अलीनगरमधनं मैथिली ठाकूर जी आहे ती आघाडीवर असल्याचं बघायला मिळते. एकतीस जागांचे कल सध्या समोर येत आहेत. NDA सोळा, महागठबंधन दहा, जनसुराज दोन, इतर तीन.
आता सोळा बारा, त्यामुळे हे आकडे जे आहेत ते आता नेक अँड नेक फाईटच्या दृष्टिकोनातनं सध्या तरी जाताना दिसत आहेत. पण अजूनही जसं आपण म्हणतोय की ईव्हीएमचे जेव्हा आकडे यायला लागतील तेव्हा आपल्याला प्रत्यक्ष चित्र जे आहे ते कळू शकतं. आता एकोणतीस तीसच्या आसपास कल समोर आलेले आहेत. सोळा आठ दोन तीन असा आताचा फिगर आहे. जनसुराजने देखील दोन ठिकाणी आघाडी घेणं ज्ञानदा, कारण पहिलीच निवडणूक म्हणजे रणनीतिकार ते स्वतः राजकीय मैदानात उतरून आपलं राजकीय भवितव्य जे आहे त्या दृष्टीने वाटचाल करणं, आणि त्यामुळे जनसुराज पक्ष आता काय परफॉर्म करतो याकडेही सगळ्यांचं लक्ष आहे.
बरोबर. दोन हजार पंधराची जेव्हा निवडणूक झालेली तेव्हा एक वाक्य nitish कुमारांच्या बाबतीतलं फार गाजलेलं, बिहार में बहार है nitish kumar है, असं ते प्रमोशनल वाक्य होतं, जे ड्राफ्ट कोणी केलेलं, जे तयार कोणी केलेलं, ते ते प्रशांत किशोर यांनी केलेलं होतं.
हो
पण तेच प्रशांत किशोर आता एक आव्हान म्हणून नितीश कुमारांच्या समोर उभे आहेत. नितीश कुमारांचं राजकारण या निवडणुकांनंतर कोणतं वळण घेणार हे पाहणं सुद्धा तितकंच महत्त्वाचं ठरेल राज्य पातळीवर, केंद्रीय पातळीवरती. आणि जर बिहारच्या निवडणुकांचा निकाल हा कसा बदलतो आहे हे पाहणं महत्त्वाचं असेल. सुरुवातीच्या कलांमध्ये काटेकी टक्कर अगदी आपल्याला पाहायला मिळते. NDA मध्ये महागठबंधनमध्ये सतरा बारा असे सध्याचे कल, सतरा जागांवरती NDA आघाडीवर आहे, तर त्याच्या खालोखाल बारा जागांवरती आघाडी टिकवलेली आहे महागठबंधननं. Congress आणि RJD हे प्रमुख पक्ष आहेत महागठबंधनमधले, तर JDU आणि भाजप या दोघांनी हातमिळवणी केलेली आहे यावेळेला सत्ता स्थापन करण्यासाठी किंवा सत्तेच्या मार्गाने जाण्यासाठी बिहारमध्ये. अश्विन,
खरं आहे. आणि त्याच्यामुळे जसं तू मगाशी सांगितलंस बायफर्केशन, शंभर शंभरच्या आसपास दोघेही जागा लढत असताना आता जर नेक अँड नेक फाईट होते तर मग पुन्हा एकदा जेव्हा मुख्यमंत्रीपद समजा त्यांना बहुमत मिळालं तर मुख्यमंत्री कोण होणार यावर पुन्हा एकदा मग काय म्हणूया आपण चर्चा किंवा एक रेस बघायला मिळू शकते. कारण सध्याचे जे आकडे आहेत भाजप नऊ, JDU नऊ, इतर एक, आणि तिकडे RJD दहा, Congress दहा, त्यामुळे दोन्हीकडे जे सहकारी पक्ष आहेत ते जवळपास प्रमुख पक्षाच्या बरोबरीने चालत आहेत.
गेल्या वेळेला सगळ्यात मोठा पक्ष हा अर्थातच भाजप होता जेव्हा दोन हजार वीस साली निवडणुका झाल्या, त्याच्या खालोखाल RJD होतं, मग नितीश कुमारांचा पक्ष होता.
हो
सुरुवातीला आपल्याला माहिती आहे की बिहारमध्ये nitish kumar आणि tejaswi yadav यांनी मिळून सरकार स्थापन केलेलं होतं, पण गोष्टी बदलल्या आणि गोष्टी बदलल्याच्या नंतर म्हणजे tejaswi yadav यांच्या हातातनं सत्ता गेली, पण nitish kumar मुख्यमंत्रीपदी कायम राहिले. त्याचं एक मुख्य कारण सांगितलं जातं ते म्हणजे nitish kumar यांच्या मागे ज्या जाती जमाती आहेत, म्हणजे पिछला वर पिछडा वर्ग जो म्हटला जातो बिहारमधला, त्यांचा खूप स्ट्रॉंग पाठिंबा आणि त्याच्यासोबत जो महिला वर्ग आहे बिहारमधला, महिला वर्ग आत्तापर्यंत कायमच nitish kumar यांच्या पाठीशी खूप खंबीरपणे उभा राहिला.
हो.
त्यामुळे आत्ता यावेळेला झालेलं जास्त मतदान आणि महिला वर्गाचा पाठिंबा कुणाला मिळतो याच्यावरतीच बिहारचं राज्य कुणाच्या हातात येतं याची सगळी गणितं अर्थातच अवलंबून असते.
ABP MAJHA, उघडा डोळे, बघा नीट.